सर, आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे की शिंदे आणि भाजपा Maharashtra ची सुसंस्कृतीची वाट लावली आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणाल तर Maharashtra सुसंस्कृत आहे, पण Maharashtra सुसंस्कृत असताना फक्त नावासाठी हा शब्द वापरायचा. ज्यांना इंटरेस्ट नाईट लाईफमध्ये आहे आणि ज्यांना दिशा सॅलियन योजना चालवली त्या लोकांनी नाईट सुसंस्कृतीवर काय बोलायचं? ज्यावेळी खरोखर या देशातली लोकं कोविडच्या वेळी रंजलेली होती, गांजलेली होती, रोजगार नव्हता, तर त्यावेळी तुम्ही डेड बॉडीचे पण पैसे काढलेत, प्रत्येक गोष्टीतनं पैसे काढलेत. ते सुसंस्कृतपणाची भाषा काय बोलताय तुम्ही? तुमचा प्रवक्ता काय बोलताना त्या पाटकर मॅडमसाठी काय भाषेमध्ये शिव्या घातल्या त्या सगळ्या सगळ्यांनी बघितल्या आहेत, सगळ्यांनी ऐकल्या आहेत. तुम्ही सुसंस्कृतपणाची भाषा करताय, कसला सुसंस्कृतपणा आलाय तुमच्याकडे? म्हणजे लोकांचा छळवाद करायचा, त्यांच्याकडनं पैसा काढायचा, काही लोकांवर ॲक्शन घ्यायची. सरकारमध्ये आल्यानंतर ती मलिष्का म्हणून तिने फक्त मुंबई महानगरपालिकेवर काहीतरी गाणं काढलं तर तिच्या घरी तुम्ही घुसायला गेलात. कसली सुसंस्कृतपणा आणि कोणी बोलावं? आदित्य ठाकरेंनी. आदित्य ठाकरे पहिले स्वतःचं कॅरेक्टर समजून घ्या असं मला वाटतंय.
सर, काल राहुल गांधी Maharashtra दौऱ्यावर होते, पण उद्धव ठाकरे तेथे उपस्थित नव्हते, त्याच्याबद्दल आपलं
याच्यावरूनच महाविकास आघाडीमध्ये काय बिघाडी आहे हे समजून घेण्यासारखं आहे. तिन्ही पक्ष नावापुरते आणि सत्तेचं लोणी खाण्यासाठी एकत्रित आलेले आहेत. एक म्हणतोय मला काही करा आणि पहिल्यांदा सांगा मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री मला करा म्हणजे किती लोक आले तरी चालतील माझी, पण मला मुख्यमंत्री. जसं मागे सांगितलं अडीच वर्षासाठी मला पाहिजे म्हणून, तसं आता पण त्यांचा तोच प्रयत्न चालला आहे. शरद पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं की ज्यांची संख्या जास्त असेल त्यांचा मुख्यमंत्री, आता ते काहीच ठरवायचं नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंचा स्पष्ट भूमिका आहे की मुख्यमंत्री बनण्यासाठी हातपाय मारले जात आहेत. दिल्लीला जाणं, पयार पकडणं, इकडे तेच सांगणं, पुन्हा अडीच वर्ष जसं भाजपामध्ये वादविवाद केला तसा महाविकास आघाडीमध्ये काही करा पण आम्हाला मुख्यमंत्री बसवा आणि तुम्ही आम्हाला शब्द द्या. Maharashtra ची वाट लागली तरी चालेल, जनतेचे प्रश्न नाही सुटले तरी चालतील, पण मी आणि माझ्या मुलाला काही करून मंत्रिमंडळात बसवा. हा खटाटोप आहे आणि हा जनतेने ओळखलेला आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या संपावर मी एवढंच सांगेन, याच Maharashtra मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हेच एस टी कर्मचारी पाच महिने आझाद मैदानला बसले होते, पाच महिने. आणि त्यानंतर काही महिलांनी शरद पवारांच्या बंगल्यावर जाऊन बांगड्या वगैरे त्यांच्या घरावर फेकल्या होत्या हातातल्या काढून. मग हे सर्व Maharashtraतल्या जनतेने बघितलंय. आणि यावेळी फक्त लोकांना त्रास होत असेल तर दीड दिवसामध्ये शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी ज्या पद्धतीने कर्मचाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, पहिली गोष्ट कुठचंही त्याच्यात राजकारण न आणता सर्व युनियनच्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं, त्यांना वेळ दिला, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्या चर्चेतनं न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांना आजपर्यंतची जी पगारवाढ झाली नव्हती अशा पद्धतीची पगारवाढ दिली. त्यांना त्यांचा इन्शुरन्सही लाईफ इन्शुरन्ससाठी जी योजना द्यायची होती ती दिली. दोन हजार लोक बाहेर आहेत त्यांना कामावर घ्या म्हणून त्याची योजना दिली. त्याचबरोबर ते ज्या रेस्टरूममध्ये ड्रायव्हर कंडक्टर राहत आहेत तर त्याची सुधारणा होण्यासाठी पाचशे कोटीपर्यंत फंडची आपण ब तरतूद करतोय म्हणून सांगितली. या घटना आजपर्यंत एस टीमध्ये कधीही झालेल्या नव्हत्या. एस टी कर्मचाऱ्यांचं साधं तुम्ही ऐकून घेतलं नाही मुख्यमंत्री म्हणून, आणि त्याच एस टी कर्मचाऱ्यांना त्याच लालपरीला माना सन्मानाने शिंदे साहेबांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना आणि त्यामधून फिरणाऱ्या बाकीच्या लोकांनाही म्हणजे प्रवाशांसाठी पण सवलती ज्या दिल्या ह्या वाखाणण्यासारख्या आहे. आजपर्यंत कोणीही करू शकलेलं नाही इतिहासामध्ये, म्हणजे ह्याचा इतिहास घडला आहे एस टी कर्मचाऱ्यांसाठी आणि प्रवाशांसाठी. जे प्रवासी महिला प्रवाशांना पन्नास टक्के सवलत आहे आणि वयोमान ज्यांचं जास्त आहे त्या लोकांना मात्र कंप्लीट सवलत दिलेली आहे, संपूर्ण सवलत दिलेली आहे. या गोष्टी कधी इतिहासात घडल्या नाही. आणि म्हणूनच मला वाटतंय की यावेळी Maharashtra तली जनता शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, महायुतीच्या सर्व नेत्यांना डोक्यावर का घेते ह्याचं कारणच हे आहे. कालचा तर मी आणखीन एक प्रकार सांगेन, म्हणजे Maharashtra च्या तमाम महिलांचा आणि त्यांच्या गरिबीची थट्टा केली गेली आहे या उबाठाच्या लोकांकडनं. एक हजार पाचशे रुपये हे आपण त्यांना मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेतर्फे दिले जात आहेत. या योजनेला प्रतिसाद जो मिळाला आहे, लोकप्रियता मिळाली, ही वाखाणण्यासारखी आहे. पण त्याच्याबाबत त्यांचा प्रवक्ता काय बोललाय काल की एक हजार पाचशे रुपयेचा एक पेग, म्हणजे हा रात्री जे काय पितो तेच बोलतोय, नेता नाईट लाईफवर बोलतोय आणि प्रवक्ता त्यांच्या पेगवर बोलतोय. म्हणजे तुम्ही त्यांच्या गरिबीची थट्टा करताय. या सर्व महिलांना माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत चाललेल्या लोकांच्या महिलांची तुम्ही थट्टा Maharashtra त केली, ही निंदनीय आहे, त्याची मी निंदा करतोय. आणि हा जो पेग दीड हजारचा म्हटलाय याला Maharashtra तल्या महिला कधी विसरणार नाहीत. याचं उत्तर प्रवक्ता आणि उबाठाला सांगतोय, याचं उत्तर तुम्हाला तुमच्या निवडणुकीतनं मिळेल. तमाम महिला त्याचं उत्तर देतील.
तर शेवटचे सवाल आहे की काँग्रेस महागाई विरोधात खर्चे पे चर्चा का अभियान चालवणार, त्याच्याबद्दल आपली काय?
खर्चे पे चर्चा तो होनी ही चाहिए. खर्चे पे चर्चा ही झालीच पाहिजे. याचं कारण तुम्हाला सांगेन. त्यावेळी कैलासवासी पंतप्रधान राजीव गांधी म्हणाले होते, जर शंभर रुपये केंद्रातनं पाठवले तर खाली माणसाकडे फक्त दहा रुपयेच पोचतात. याचा अर्थ दहा टक्केच फक्त पोचतंय, नव्वद टक्के माल मध्ये मधल्यामध्ये खाल्ला जातोय. शिंदे साहेबांनी यावेळी जी योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, हिला जे दीड हजार रुपये सरकारकडनं निघणार आहे तेच दीड हजार त्या महिलेपर्यंत पोचणार आहेत. यातला एक टक्का पण कुठचा दलाल आणि मध्यस्थांकडे जाणार नाही आहे. इन्शुरन्स सांगितला शेतकऱ्यांचा, तो पण त्यांच्यापर्यंतच पोचणार आहे. शेतकऱ्यांना जे आपण पैसे देण्याचे ठरले ते पेन्शनचे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. एकही रुपया कुठे जाणार नाही आहे. आणि याच्यावर खरोखरच काँग्रेसने खर्चे पे चर्चा करनी चाहिए. खर्चे पे चर्चा केली तर तुम्हा तुम्हाला कळेल तुमच्या काळामध्ये जेवढ्या योजना तुम्ही कधी आणलात त्याच्यातले तुम्ही कसे पर्सेंटेज खाल्लेत आणि लोकांना काय दिलेत याच्यावर चर्चाही झालीच पाहिजे. आणि चर्चा झाली तरच लोकांपर्यंत पोचेल. अगोदर कसे पैसे काढले जायचे, कसे खर्चे काढले जायचे आणि आता पै तोच पैसा लोकांपर्यंत कसा पोचतोय.